nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मेहकर तालुक्यातील वरवंड येथे मागील पन्नास वर्षांपासून टँकर मार्फत पाणी पुरवठा केला जात आहे. जनावरांना आणि पिण्याच्या पाण्यासाठी सोय नसल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. त्यामुळे मनरेगा अंतर्गत गाव तलावाच्या कामास मान्यता आणि प्रशासकीय मंजुरात देऊन कामास कार्यारंभ आदेश देण्यात यावा, जेणेकरून गावात रोजगार उपलब्ध होऊन पाण्याची समस्या मिटेल. या मागणीसाठी वरवंड येथील सरपंच आणि डॉक्टर नागेश डवंगे, उपसरपंच गजानन राठोड यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. उपोषणाची प्रशासनाने दखल न घेतल्यास आगामी लोकसभा निवडणुकीवर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा इशारा सरपंच डॉक्टर नागेश डवंगे यांनी दिला आहे.
आम्ही माझं नाव नागेश रामदास डवंगे, सरपंच वरवंड, अ, तसेच अ, उपसरपंच गजानन राठोड व गावातील सर्व अ, ग्रामपंचायत सदस्य हेमंत देशमुख व गावातील मंडळी या ठिकाणी कलेक्टर ऑफिस बुलढाणा येथे आमच्या वरवंड येथे आम्ही एक अ, रोजगार हमीमधून एक रोजगार हमीचं काम गाव तलाव म्हणून आम्ही एक अ, विकास कामाचं काम आम्ही एक टाकलं होतं. तर याला एक पिंपळे जलसंधारण अधिकारी आहेत, ते कुठलंही कारण न देता या ठिकाणी अडवून राहिले आणि त्याच्यामुळे आमच्या गावातील लोकांना आम्हाला पिण्यासाठी पाणी नाही. तीस चाळीस वर्षापासून आमच्या गावाला टँकर चालू आहे. गावात फळबागेचे झाडं वाळून राहिले, गुराढोरांना पिण्यासाठी पाणी नाही व गावातील लोकांना रोजगार नाही, त्यामुळे खूपच बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आम्हाला पिंपळे हा जलसंधारण अधिकारी यांनी लवकरात लवकर या ठिकाणी आमचं हे काम अडवलेलं आहे, हे लवकरात लवकर मार्गी काढावं व आम्हाला प्रमा देऊन लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं. या रोजगार हमीच्या कामामध्ये शासन निर्णयानुसार आचारसंहिता जरी चालू असली तरी रोजगार हमीच्या कामाला तांत्रिक मान्यता व प्रशासकीय मान्यता हे सरकार देऊ शकते आणि शासनाचा नियम आहे की प्रत्येकाला शंभर दिवस वर्षामध्ये रोजगार मिळाला पाहिजे, पण या ठिकाणी शासनाच्या नियमाली पाल पायमल्ली हे अधिकारी करत आहेत. तर या अधिकाऱ्याला यांची चौकशी करण्यात यावी, त्यांना निलंबित करण्यात यावं व त्यांचा जो अतिरिक्त प्रभार आहे तो काढून देण्यात यावा व असे न झाल्यास आम्ही येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकू. कारण.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.